अहिल्याबाई होळकर या सतराशे पंचवीस ते सतराशे पंच्याण्णव या कालखंडातील मराठा साम्राज्याच्या माळवा प्रदेशाच्या शासक होत्या. त्या परोपकार आणि धार्मिक कार्यांसाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी अनेक मंदिरं बांधली, विशेषतः काशी विश्वनाथ मंदिर आणि गया येथील विष्णुपद मंदिर त्यांनी बांधलं. त्या एक उत्कृष्ट प्रशासक आणि सैनिक होत्या. त्यांनी होळकर घराण्याचं राज्य मजबूत केलं. अशा कुशल संघटक, पराक्रमी, उत्तम शासक असलेल्या अहिल्याबाई होळकर यांच्या जीवित कार्याचा आदर्श मी माझ्या कृतीतून समाजाला दाखवेन आणि त्यांच्या नावानं मला मिळालेल्या पुरस्काराचं सार्थक करेन, अशा भावना पत्रकार स्नेहा मांगुरकर यांनी व्यक्त केल्या. त्या गांधीनगर ग्रामपंचायत इथं पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमात बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच संजय पाटोळे हे होते. मला हा वारसा माझ्या घरातील माझे वडील संभाजी मांगुरकर यांच्याकडून मिळाला. या कामी माझ्या मित्रपरिवाराकडूनही मला मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभलं. या कार्यातून मी समाजाचे ऋण फेडण्याचा एक प्रयत्न करते आहे. पुरस्कारामुळं मला या सामाजिक कामासाठी अधिक बळ मिळालंय, असंही यावेळी स्नेहा मांगुरकर म्हणाल्या. यावेळी ग्रामपंचायत क्षेत्रातील सामाजिक आणि महिला बालकल्याण क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या कर्तबगार महिलांचा गौरव करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार यशवंत शेळके, ग्रामपंचायत अधिकारी विजय पाटील यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या फोटोचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या यशवंत शेळके यांनी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या राज्यकारभाराची अतिशय उत्कृष्ट शब्दात माहिती दिली. यावेळी सर्व उपस्थित महिलांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत सदस्य निवास तामगावे, जहिदा इनामदार, सनी चंदवानी, रितू लालवानी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी, ज्येष्ठ पत्रकार यशवंत शेळके, ग्रामपंचायत सदस्या पूनम परमानंदानी, ग्रामपंचायत अधिकारी विजय पाटील, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्य निवास तामगावे यांनी केलं.
करत आहोत. त्यांचं नाव आहे कुमारी स्नेहा संभाजी मांगुरकर. त्यांचं खरोखर पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांची संक्षिप्त माहिती वाचून दाखवतो. पत्रकार क्षेत्रामध्ये काम करत असताना ज्या महिलांच्यावर अत्याचार होतो किंवा ज्या महिला घरगुती हिंसेला बळी पडलेल्या आहेत, आजच्या समाजव्यवस्थेचा एक संवेदनशील भाग म्हणता येईल त्याला, त्यांच्या अन्यायाला बातमीरूपी वाचा फोडून सामाजिक संस्था आणि महिला संघटना यांच्याकडून त्यांनी मदत केलेली आहे. महिला सक्षमीकरणासाठी विविध क्षेत्रामध्ये महिलांच्या त्यांनी मुलाखती घेतलेल्या आहेत. ग्रामीण भागामध्ये अनाथ मुली, महिला आश्रमात व्याख्याने घेऊन त्यांनी प्रबोधन केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांना नोकरी मिळवून देण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी त्यांना मदत केलेली आहे. दैनिक पुढारीमध्ये काम करत असताना आरोग्याच्या विविध समस्यावर त्यांनी सत्रे आयोजित करून कोरोना काळामध्ये सुद्धा त्यांनी मोलाची अशी मदत केलेली आहे. त्याचबरोबर साक्षरतेसाठी अनाथ आश्रम, महिला आश्रम, शाळा या ठिकाणी गरजू मुले मुली यांना मोफत एज्युकेशनल काउन्सिलिंगसुद्धा त्यांनी केलेलं आहे.
मुलींचे शिक्षण आहे तसेच अनाथ आश्रमातील मुलांचे शिक्षण याकरिता दरवर्षी त्या शैक्षणिक साहित्य शाळा इत्यादी ठिकाणी त्यांनी पोहोचवलेलं आहे. तर ग्रामपंचायत गांधीनगर यांच्या याच्या वतीनं सौ स्नेहा कुमारी स्नेहा मांगुरकर यांचं ग्रामपंचायत गांधीनगरच्या वतीनं सन्मान होत आहे. तर त्यांची भरीव अशी कामगिरी पत्रकार क्षेत्रामध्ये आहे. तर सरपंच तसेच शेळके साहेब, कामगार साहेब सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवायची आहे आणि सरपंचांच्या हस्ते त्यांना ग्रामपंचायत गांधीनगरच्या वतीनं सन्मान करायचा आहे.
सर सर तुम्ही पण या इकडे, ह्या बाजूला या. या ना पाय
थांबा या.
आम्ही सदस्य नसलं चालतंय हो.
तुम्ही पहिल्यांदा आले. लेडीजचा वेगळा.
सरपंच इकडे बघा.
बघा तुम्ही.
आडवा तेरा उभा आहे.
स्नेहा मांगुरकर हे जे काही नाव तुम्हाला दिसतंय सोशल मीडिया तिकडे तिकडे, त्याला फक्त चार भक्कम आधार आहेत, माझे आई वडील आणि बहीण भाऊ. ह्या चौघांनी मला खूप मोठा सपोर्ट केल्यामुळे आजपर्यंत मी इथे येऊ शकले. आणि मला आजपर्यंत माझ्या कामासाठी म्हणजे हा मोठेपणा नाहीये, वडिलांनी एक गोष्ट सांगितली होती, दहा ते सहा जॉब करण्यापेक्षा संध्याकाळी आल्यानंतर तुला समाधान मिळेल आणि कुणाच्या तरी चेहऱ्यावर तू हसू आणू शकलीस तर तू खरी पत्रकार आहेस. मग त्या दिवशी ठरवलं की बाबा दहा ते सहा जॉब करणं, इंटरव्ह्यू घेणं, लाईव्ह करणं ह्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं करायला हवंय. ते बाबांच्याकडनंच आलंय अनुवंशिक आणि ते ते तसं जसं मनात येईल काही न ठरवता करत गेले आणि त्यात तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद, शुभेच्छा, सपोर्ट सगळ्यांचा मिळत गेला. मला मित्रपरिवार खूप चांगला मिळालाय, कोल्हापुरातल्या प्रत्येकाने मला मदत केली आहे. या सगळ्यामुळे मी हे सगळे मिळवू शकले. आजपर्यंत मला कराड, कोल्हापूर म्हणजे महाराष्ट्रातून ओव्हरऑल चौदा पुरस्कार आहेत माझ्या या कामांसाठी, म्हणजे पत्रकारिता आणि सामाजिक कार्य यासाठी. मी फक्त एवढ्यासाठी सांगते की खरंच समाजात खूप वाईट अवस्था आहे, आपण खूप चांगल्या अवस्थेत आहोत. कारण कोरोना आणि पुरात मी जेव्हा काम करत होते तर त्यावेळी काही लोकांना खायला सुद्धा नसायचं, पण कोल्हापुरातील लोक असे आहेत की एक फोन केल्यानंतर ते तिथे जेवण आणून देणं किंवा काय अशा. आणि एक संस्थाही अशा आहेत की जिथं निराधार महिला आहेत त्यांना अन्न, पाणी किंवा जे आपले प्रॉब्लेम्स असतात त्या सॅनिटरी नॅपकिन कुणाकडे पुराच्या काळात नाहीत मागू शकत, ते आपणच समजून घेतलं पाहिजे आणि आपणच दिलं पाहिजे. ज्यावेळी आपण महिला महिलांना अशा प्रकारे समजून घेऊ ना तर त्यावेळी खरं महिला सक्षमीकरण होणार आहे, नाहीतर मग ते आपलं सोशल मीडिया आणि कागदावरतीच राहणार आहे. पण यासाठी आपण सगळ्यांनी झटायला पाहिजे. आणि खरं तर मला खूप अभिमान वाटला, तर लहानपणानंतर बऱ्याच दिवसांनी मी इकडे आली आहे, पण तुम्ही सगळ्या आशा स्वयंसेविका इतकं छान काम करताय, इतकं छान प्रबोधन करताय, म्हणजे ग्रामपंचायत खूप बदलली आहे ओव्हरऑल पहिल्यापेक्षा. हे सगळं तुमचं छान काम, त्यात पुन्हा आम्हाला तुम्ही सहभागी करून घेणं, या सगळ्यांनी सगळ्यात एकत्र येऊया. परवाचा ग्रुप काढणं तर माझ्यासाठी खूप पॉझिटिव्ह आहे, तर आपण त्यातनं सुद्धा खूप चांगलं काम करूया. माझी कधीही मदत लागली, मदत असं म्हणणार तुम्ही सगळे मोठे आहात, माझी कधी सोबत लागली तर मी तुमच्या सोबत आहे. आपण सगळेजण मिळून करूया. आज मला तुम्ही बोलवलं, माझा हा सन्मान केलात, त्यासाठी मी तुमची मनपूर्वक आभारी आहे. खूप चांगल्या आठवणी दिल्यात आयुष्यात. मी जे काही निस्वार्थपणे करत गेले. त्याला अशी अचानक पोच पावती मिळेल मला कधी वाटलंच नाही. म्हणजे पटकन चंदूकाकांचा फोन आला, बहिणींनी फोन केला, शी सो स्वीट. मी खरंच सांगते, त्यांचं सांगणं, बोलणं आणि ते सगळं हे करणं, त्या मावशींना पाठवलं, काकांनी माझं नाव सुचवलं, अरुण काकांनी, ते मला खूप चांगलं वाटलं. कारण शक्यतो सोशल मीडियावरती तुम्हाला फॉलो करत असतात, प्रसिद्धीसाठी जवळ येत असतात, पण चांगलं काम तुमचं बऱ्याचदा झाकलंही जातं, असंही बऱ्याचदा होतं. पण तुम्ही सगळ्यांनी मिळून त्याला न्याय दिला, यासाठी मी खूप कृतज्ञ आहे. Thank you very much. Thank you.